लॅब्राडॉर जातीचं फिमेल पिल्लू आहे. आता आपण जे पपी इथं प्रोड्यूस करतो, विकतो, आता ते समजा एखाद्या कस्टमरला आपण ज्यावेळेस आपले अंग्रेज लोक जे आपल्या भारतात आले होते, याचं पण आपण हे बाहेरून मागवले होते.
असं आहे का? हा हा. बाहेरचीच आहे. बर. तर मग हे कसं काय करतात?
हे जे पिल्लं आहेत हे आपण अंबडून मागवले, जालन्या साईडून.
हो. एक बर.
2 ते 3 महिन्यात याचे 4 पटीनेच वाढ होती.
काय म्हणता?
एका वेळेला हे जर एखादी जोडी आपण नेली तर हे आपल्या घरी मोकळे राहू शकतात, ह्यांना बंदिस्त ठेवतात.
हा. आहे. हा.
हे आपल्या गावरान मांजरीपेक्षा सवयी चांगल्या असतात त्यांच्या, म्हणजे असं विचित्र नाही.
मित्रांनो, प्राणीमात्रावर दया करा असा संदेश देणारे संत आपण पाहिलेले आहेत. आधुनिक काळामध्ये प्रत्येकाच्या घरात मांजर असेल, कुत्रा असेल, हे जे काही पाळीव प्राणी आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. परंतु हा जो काही व्यवसाय आहे, जो काही पाळीव प्राण्याच्या माध्यमातून केला आहे, त्यांच्याशी आज आपण चर्चा करणार आहोत. खरं तर पाळीव प्राण्यापासून त्यांची खरेदी असेल, विक्री असेल, एवढंच काय तर त्यांचं खाद्यपदार्थ ते कुठून मागवतात, कशा पद्धतीने विक्री या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
Zero to Hero करतात.
तुम्ही आपला परिचय अगोदर करून द्या.
मी अन्वर शेख आहे, जे Pet's Plannet ऑनरचे जे ऋषिकेश खेतकर आहेत त्यांचा मी सहकारी आहे.
हा. हो.
दोघं मिळून आम्ही जे आहे ते पेट शॉपचं पाहतो.
पाच.
पण आम्हाला लहानपणापासूनच या गोष्टीचा नाद होता, पेट.
बर. हां.
आणि आम्ही एक 2010-12 मध्ये आमची भेट झाली होती, एक शौक म्हणून भेट झाली होती.
हा. बर बर.
त्यावेळेस मी माझ्या कामात असायचो आणि ते पण जॉबला असायचे कृषीमध्ये.
हां. हं.
तर एक शौक म्हणून आमची भेट झाली. मग त्या भेटीपासून आमची मैत्री वाढली.
हं.
त्याच्यानंतर आमच्याकडे ह्या डॉग ब्रीड तर असायचे, त्याचं पिल्लं प्रोड्यूस करायचो आम्ही. आणि पिल्लं झाल्यानंतर मार्केटला इन्क्वायरी असायची तर आम्ही विकले.
बर.
मग त्यात चांगला नफा वाटला तर आम्हाला वाटलं बाबा हे आपल्याला करायला, हा नवीन काहीतरी करायला हरकत नाही.
नवीन काहीतरी व्यवसाय.
मग तसं करता करता आपण एक फिमेलच्या 2 फिमेल, 2 फिमेलच्या 3 फिमेल, त्यांच्याकडे एक दोन, माझ्याकडे एक दोन, दोघांच्या सहकार्याने ते आपण सेलिंग वाढवला.
हा. वाढ चालू.
मग आता मार्केटला पिल्लं तर आपण दिले, पण त्यावेळेस मेडिकलवर ह्या गोष्टी भेटायच्या, फूड वगैरे तर पूर्ण नव्हतं भेटत, फक्त एक पेडिग्री ब्रँड असा मिळायचा.
हो. हो हो, खरं आहे. नव्हतं पण काही प्रमाणात मिळायचं.
पण त्या व्यतिरिक्त लोकांच्या इन्क्वायरी यायच्या, बाहेर एखाद्या मेट्रो सिटीतून ते मागवावं लागायचे, ऑनलाईन मागवले तर इमर्जन्सी काही भेटायचं नाही.
हो, खरं आहे. भेटायचं नाही.
मग त्या कारणाने आपण एक आणखी एक प्रयास केला की म्हटलं आता हे आपण एक शॉप तयार केलं तर बीडच्या लोकांना आपल्याला सुविधा भेटायला पाहिजे.
हो. आता इकडं आपण पाहू शकतो त्याला, कारण इथं तुम्ही जे हा जो काही कुत्रा असेल समजा, तर याला का कोणत्या नावानं ओळखलं जातं?
हा हा, हे लॅब्राडॉर जातीचं फिमेल पिल्लू आहे. आता आपण जे पपी इथं प्रोड्यूस करतो, विकतो, आता ते समजा एखाद्या कस्टमरला आपण विकलं, ज्यांना फिमेल विकली, मग त्यांची हिटवर आल्यानंतर ते आपल्याशी कॉन्टॅक्ट करणार, मग त्यांना मेटिंग प्रोसेस, मेल हे सगळं आपण प्रोव्हाइड करणार.
असं आहे का? हा हा. हो. हा. बर. सगळी माहिती देतात तुम्ही. बर.
मग त्याच्यानंतर पिल्लं झाले, त्यांना ते कसे सांभाळायचे, कसे ठेवायचे, त्यांची हेल्थ कंडिशन हे सगळे माहिती देणार.
हा. तर म्हणजे ह्याची सर्व माहिती तुम्हाला. बर.
आणि दिल्याच्या नंतर त्यांना जर पर्सनली कुणी कस्टमर असेल तर ते विकू शकतात, आणि जर तसं काही नसेल तर आपण थोडं कमी किमतीत का होत नाही पण त्यांचा लॉट घेऊन इथं ठेवून आपण त्यांचं मेंटेनन्स त्या गोष्टी बघून विकतो.
बर बर बर. विक हा.
मग असं करत करत आपल्याला हा माल काही आता बिडूनच येतोय.
हा.
आणि जर शॉर्टेज असला तर नगर, औरंगाबाद, संभाजीनगर, आपलं जालना, परळी अशा ठिकठिकाणाहून आपली तेवढी लिंक लागली की एका फोनवर आपल्याला इथं तुम्ही मागवता येतो.
हा. बर. मिळून जातं.
हा, आता सगळीच ब्रीड तर आपण मागू शकत नाही.
आता बरोबर, खरं आहे.
360 डॉग ब्रीड आहेत, त्यातले आता कस्टमर कुठला मागेल ते सांगता येत नाही.
हो. मागेल हे सांगू शकत नाही.
मग आपण काय करतो, त्यांना जी पाहिजे रिक्वायरमेंट जी आहे त्यांची 4-2 दिवसात त्यांना अवेलेबल करून देतो.
हा.
त्यांना एक्स्ट्रा चार्ज, डिलिव्हरी हे ते काय लागेल ते त्यांना द्यावं लागतं.
बर. आता इथं हे दुसरा एक दिसतोय मला, मग हा सुद्धा मग त्याच पद्धतीत आहे.
हा
हा पहिल्यांदा कुठून मागवता तुम्ही?
हा, पहिल्यांदा जे आपण मागच्या वेळेस मागवले होते, आता हे जे आहे ही ब्रीड बाहेरचीच आहे.
हो.
ज्यावेळेस आपले अंग्रेज लोक जे आपल्या भारतात आले होते त्या टायमाला त्यांनी हे घेऊन आले होते.
बर, असं आहे का?
हा, तर त्यांच्यापासून इंग्लिश कुत्रा आपण लहानपणी ऐकायचो, त्या टायमाला हे कुत्रे त्यांच्या सोबत आले होते, मग त्यांची ब्रीड झाली.
हो. हा.
मग ते आता इंडियन स्पिट्स म्हणून आपल्याकडं यांचीच ब्रीड तयार झाली.
वापरलं जातं ते समजा, आणि त्याचे जे काही पुढे जे काही पिल्ले आहेत ते होताना आपल्याला पाहायला मिळतं.
हा हा हा, ते आता इथं, हा इथंच त्याचं प्रोडक्शन चालू झालंय.
आता खाली आपण पाहू शकतो इथं काही एक हा, त्याला डॉबरमॅन असं म्हटलं जातं.
हे डॉबरमॅन आहे.
मग त्याची सुद्धा मग हे कसं काय करतात?
हा, याचं पण आपण हे बाहेरून मागवले होते. हे जे पिल्लं आहेत हे आपण अंबडून मागवले, जालन्या साईडून.
हो. बर बर.
त्यांच्याकडे पिल्लं होते, तिकडे त्यांनी सेलिंगचा बरेच दिवस प्रयत्न केला, नंतर आपण इकडे शॉपवर घेऊनच टाकले, म्हणजे इथं आपल्याला ठेवून विकता येईल.
हा. मला काय कुत्रे दिसतात तसं इथं तुमच्याकडे वेगवेगळे
हे आफ्रिकन बजीज म्हणून लव बर्ड्स आहेत.
हे का?
हे पण, हा, हे पण आफ्रिकनचे आहेत, बजीज म्हणून आहेत.
हा.
हे पण एखादं पेअर जर कस्टमरने नेलं तर याचे एक 2 ते 3 महिन्यात याचे 4 पटीनेच वाढ होते.
हा. काय म्हणता?
एका वेळेला 4, 5, 6 असे पिल्लं देतात ते.
हो.
हा, मग एखाद्याने नेले हे एक पेअर की त्याच्याकडून परत आपल्याला 6 महिन्याने 4 महिन्याने मनात त्यांनी विक्रीला काढले ते आपल्याला बाहेरून मागायची वेळ येत नाही आता.
हा. म्हणजे आता हे पहिल्यांदा तुम्ही कुठून मागवलं?
पहिल्यांदा हे आपण आणले होते हे बाहेर, आता मुंबई पुण्याला भेटायचे पहिले.
भेटायचे.
हा, आणि तिकडून जे आहे ते ऑस्ट्रेलिया साईडून यायचे ते.
हा. बर बर बर.
आता ब्रिडिंगच इतकी इकडेच फास्ट व्हायला लागली की बाहेरून मागवायची वेळ येत नाहीये.
फास्ट फास्ट. म्हणजे ते बघा ना, ते किती प्रमाणात तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे बरोबर.
हा, एवढं जास्त व्हायला ते. हा, हे पिजन्स आहेत, हे तर आपल्याकडचेच आहेत.
त्याच्या पलीकडे हे कबूतरही पाहायला. हो.
हा, हे पण आपल्याकडचे, याचे शौकीन वेगळे राहतात.
हा.
हे जर एखादी जोडी आपण नेली तर हे आपल्या घरी मोकळे राहू शकतात, ह्यांना बंदिस्त ठेवता येत नाही.
आता मी कधी कधी असं पाहिलंय की तुमच्याकडून एखादं कबूतर घेऊन गेलेले आहेत, परंतु 1.5-2 महिन्यांत परत तुमच्याकडे.
हा हा हा, ते परत वापस येतं आपल्याकडे नाही, पण हे आपण जिथून आणले त्या घरी परत येतं ते.
हा. हा.
6 महिने वर्षभराने का होत नाही, ह्यांचं जर समजा तिथं त्यांना जागा व्यवस्थित भेटली नाही ते परत येतात.
व्यवस्थित वाटलं नाही. हा. म्हणजे हा.
आता हे बंदिस्त नाही आहेत, फक्त आपण विक्रीपुरतं बंदिस्त ठेवलेत.
बरोबर.
आता काही लोक काय करतात, ह्यांना हे बंदिस्त वाटतात, विकत घेऊन सोडतात, पण हे बाहेर जगत नाही.
हा. सोडतात. खरंय खरंय.
हा, यांचं इथं वेदर नाहीये, हे जगतात.
परंतु हे तसे मात्र जगतात.
यांना सोडून दिलं तर हे आपापल्या घरी परत जातात.
आता इकडं काही ब्लॅक डॉग हे आपला कॅट आहे.
हे पर्शियन आहे हे.
हा.
हा, हे पर्शियन ब्रीड पण, हे पर्शियन जातीची ब्रीड आहे.
याला काय म्हणायचं? हा.
हे आपल्या गावरान मांजरीपेक्षा सवयी चांगल्या असतात त्यांच्या, म्हणजे असं विचित्र नाही, घरात काही असं हे करणार नाही, घाण करणार नाहीत.
बरोबर. म्हणजे घाण वगैरे करणार नाही. हा.
यांना आपल्याला पाहिजे तसे सवय लावतात, फक्त थोडासा मेंटेनन्स राहतो केसांमुळे.
बर
हा, यांचं पण असं झालेलं आहे, हे पण अंग्रेजांसोबत बाहेरून विदेशाहूनच आलेले आहेत.
बरं.
आता इथं ब्रीडिंग त्यांची वाढली आणि इथंच आता लोकललाच हे झाले, यांना पण बाहेरून मागवायची गरज पडत नाही.
<laughs> खरंय. बरोबर आहे. आता
जरी आणायचं म्हणलं, एखादी इम्पोर्ट करायची म्हणलं तर ती महाग जाते.
असं ना,
आता याची साधारणतः आपण 5 ते 6 हजाराला विकतो.
असं आहे.
हा, ती विदेशाहून मागून आपल्याला त्या किमतीत देता येणार नाही, म्हणून तेवढी वेळच येत नाही.
असं बरोबर. म्हणजे आता तुम्ही ती ब्रीडिंग जी आहे ती इथंच करतात?
इथंच आपल्या इंडियामध्येच आता प्रत्येक जणाकडे झाली. तुम्ही एखादा पेर नेलं की दर 3 ते 4 महिन्याला यांचे पिल्लं राहतात.
हो.
आता तुम्ही एवढे ठेवू शकत नाही की आपण परत घेतो आणि सेलिंगला ठेवतो इथं.
मेल फिमेल. नाही नाही. परत घेतो. बरोबर. आता इथं वर व्हाईट कलरच्या दिसतात, त्या कशा आहेत मग?
हा, तर ह्याच्यामध्ये आपण जे काय आहे, आता समजा तुम्ही जर आपल्याकडून फिमेल पिल्लं नेले तर ह्या आपण मेल ठेवलेले आहेत.
नाही. बर.
4 मेल आहेत आपल्याकडे, व्हाईट कलरमध्ये आहे, तो एक आहे हिमालय कलरमध्ये, दुसरा व्हाईट आहे, तो ग्रे व्हाईट आहे.
बर. हां. हां. हो.
तर हे आपण जे 4 मेल ठेवलेत, आता तुमच्यासारख्या कस्टमरने पिल्लू नेलं, मग ते हिटवर आलं तर आपण त्याची मेटिंग वगैरे पण करून देतो.
हो. हां. हो.
मग त्याच्या हा इथं आणणार 2-3 दिवस.
इथं आणून समजा हे.
आता ही फिमेल जी आहे आपल्या कस्टमरचीच आहे.
बर बर.
हा, 2-3 दिवसासाठी त्यांनी आपल्याकडे मेटिंगला ठेवली.
ठेवले. हां.
हा, आता हिला 2 महिन्यानंतर कंप्लीट पिल्लं होतात.
बिलावर.
पिल्लं झाल्यानंतर 45.
मग त्याचा चार्ज वगैरे काय घ्या तुम्ही?
हा, याचा चार्ज घेतो ना आपण.
बर.
जवळचे संबंधित कस्टमर असेल तर आपण एक पिल्लावर करतो आणि अनोळखी असेल तर 3 ते 3,500 रुपये घेतो.
बर बर. बर.
3 दिवस ठेवण्याचं ते सगळं त्याच्यात आलं. मग ते
आणि मग त्याच्यावरून मग त्यांचे जे पिल्ले झालेले ते विकत घेत.
त्यांचे पिल्लं होतील ते विकत घेतो आपणच. हा, त्यांची इच्छा असली तर, नसतं त्यांच्या हातावर असलं तर ते विकून टाकतात.
आता मला आता आपल्याकडे काही ज्या काही म्हणजे ग्रामीण भागात आपण ज्या मांजरीचे पिल्ले पाहतो किंवा काही आपल्या भारतीय पिल्ले पाहतो, ते तशाही पद्धतीचे काही पिल्ले तुमच्याकडे आहे?
हा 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 ते तसे नाही विकत आपण, पण आपल्याकडे काही कस्टमर फूड वगैरे न्यायला येतात, त्यांच्या घरी झाले तर ते आपण ॲडॉप्ट म्हणून कॉन्टॅक्टमध्ये ज्यांना कोणाला पाहिजे असं स्टेटस लावलं, फ्रीमध्ये देणे आहे ते देतात.
हां. बर. मला तुमच्या शॉपमध्ये जायचं आहे, कारण तुमच्याकडे ज्या पद्धतीचे पाळीव प्राणी आहेत अगदी त्याच पद्धतीचे त्यांचं जे खाद्य आहे ते तुम्ही ठेवलेलं आहे.
हा, या ना या. हा, खाद्यामध्ये पण त्यांच्या हा सगळ्या व्हरायटीज आहेत आपल्याकडे त्यांच्या खाद्याच्या.
हा.
पपीला वेगळा डाईट दिला जातो, फिमेल मेटेड असेल तर वेगळा डाईट राहतो.
हा. म्हणजे आता हे जे आहे ते इकडे येऊन सांगू शकतो हे ना, हे पूर्ण मांजरी खाद्यासाठी.
हे मांजरीसाठीचे खाद्य आहेत हे. हा, याच्यामध्ये पूर्ण पुंद्र हे मांजरीचे आहेत, हे कुत्र्यासाठी आहेत.
हा. बर.
याच्यामध्ये थोडंसं व्हरायटी वेगवेगळ्या राहतात.
बर.
प्रो असतं, जनरल साधं असतं, मोठ्या डॉगला वेगळं राहतं, पपीला वेगळं राहतं आणि आईपासून वेगळं झाल्याच्या पिल्लाला स्टार्टर म्हणून वेगळा दिला जातो.
हा. हो. बर बर. वेगळं.
हा, आणि मांजरीचं पण सेम तसंच आहे, 2-3 व्हरायटी वेगवेगळ्या येतात.
असं आहे का?
आता त्याच्यात कंपन्या वेगवेगळ्या राहतात.
आता इथं आपण आता ही पुन्हा हे कुत्र्यासाठी.
हे ड्रुल्स कंपनीची कॅनन क्रिक म्हणून आहे, हे ॲडल्ट डॉग ब्रीडला जनरली कुठलाही चालते आणि पपीलाही देता येते.
हा. म्हणजे इथं सुद्धा हे पप्पीसाठी.
आणि ही जीपी कंपनीची, ही पण तशीच वेगवेगळ्या. आता कुठला डॉग आवडीने जे खातं ते कस्टमर देत राहतात.
बर बर. म्हणजे त्या समोरच्या सवयीनुसार तुम्ही कशा पद्धतीने.
हा, सवयीनुसार त्याच्या. हा हा
बरं, आपल्याकडे काही आता हे जसं खाद्य म्हणतात तसं आपल्याकडले पोळी असेल, भाकरी असेल, ते देऊ देऊ शकतात का समजा का?
हा हा, घरी देता येतो ना, कर्ड राईस वगैरे देता येतो, चपाती, दही, दूध देता येत नाही.
हां.
दूध दिलं तर प्रॉब्लेम होतो पिल्लांना.
हां. बऱ्याच वेळेस आपण पाहिलं की आपण ग्रामीण भागामध्ये पाहतो.
हा, दिलं तर काही दिवस ऍडजस्ट होतं, पण त्याला जर प्रॉब्लेम सुरू झाला तर डायरेक्ट गॅस्ट्रोमध्ये जातो तो आणि ते लक्षात येत नाही आपल्या.
हां. हां. बरोबर.
आणि दही वगैरे दिलं समजा याच्या व्यतिरिक्त तर त्यांनी थोडासा प्रॉब्लेम व्हायचा कमी चान्स राहतात.
कमी म्हणजे दही खातात ते आवडीने?
आणि याने काय, हा, दही आवडीने खातात, दही आणि पोळी देऊ शकता, दही राईस देऊ शकता.
हां. बरं, बरं.
हा, ते आवडीने खातात ते.
म्हणजे दुधापेक्षा दही हे चांगलं आहे ते.
हे बेस्ट राहील. ताक देऊ शकता, दही देऊ शकता, पण दूध टाळलंच पाहिजे नकोता.
हां. बरोबर.
आणि जरी दिलं आपण दूध समजा तर 50% पाणी आणि दही दिलं तर धकू शकतं ते इमर्जन्सी एखाद्या वेळेस.
हे समोर हो. ओके, ओके. आता हे समोरचे आहे हे वेगवेगळ्या कंपनीचे तुम्ही
हा, हे पण वेगवेगळ्या कंपनीचे डॉगसाठीचेच आहे. ती चापी म्हणून आहे.
डॉक्टर. हां.
आता काही कस्टमर असे असतात ते एकच ब्रँड चारतात, हा, ते बदलत नाहीत, बदलल्याने डॉगला पण प्रॉब्लेम येतो.
हो, खरं आहे. बरोबर. मग त्याच्या प्राईस वगैरे कशा असतात काय?
प्राइस ते पर किलो 450 साधा पेडिग्री पडतो, सॉरी एक 390 रुपयाला.
हं. बरं, बरं. म्हणजे कशा, म्हणजे हा म्हणता का तुम्ही?
हा, नाही नाही, तो बिस्किट आहे, ट्रेनिंगच्या वेळेला आपण देतो.
हां. हा, ट्रेनिंगसाठीच.
हा, एक 260 रुपयाला सगळ्यात कमी किमतीचा पेडिग्रीचा प्लेन डाएट देता येतो आपल्याला.
हां.
आता याच्यातून आपण जर प्रो दिला तर एक 650 रुपयापर्यंत जातो हा, म्हणजे डबलच फरक आहे, पण हा डाएट चांगला आहे.
हां. बरं. हां. मग ह्यांची म्हणजे तुम्ही मागणी कुठून करता काय काय?
हे आपण कंपनीकडूनच मागवतो, त्यांचे डिस्ट्रीब्युटर्स वगैरे असतात, आपल्याला माल प्रोव्हाइड करतात.
डायरेक्ट. हां. प्रोव्हाइड.
हा,
आता इथं दुसऱ्याही पद्धतीचे मला जवळपास पाहायला मिळतात ते.
सेम तेच वेगवेगळे, प्रत्येकाचे डिस्ट्रीब्युटर वेगवेगळे आहेत.
असं.
आपल्याला जी डिमांड आहे त्यांना आपण ऑर्डर टाकली, आपल्याला पोहोचवतो ट्रान्सपोर्टद्वारे.
आता मला इथं काही स्प्रे सुद्धा दिसतात, ज्या पद्धतीने आपण वापरतो मानवांसाठी तशा पद्धतीचे काय
हा हा, सेम त्यांचे. हा, शॅम्पू वेगवेगळे आहेत. आता या शॅम्पू मध्ये कसं आहे, ज्या समजा आपण त्यांच्या गरजेनुसार शॅम्पू यूज करतो.
हा. हा. आहे.
फर त्यांना जर फरचा हे असेल, काही इश्यू असेल, हेअरफॉल होत असेल किंवा टिक्स असतील तर त्याच्यासाठी वेगळा शॅम्पू राहतो आणि कंडिशनर वगैरे वेगळे राहतात. काही प्रॉब्लेम नसून फक्त रेग्युलर वॉशचा वेगळा राहतो.
बरं, बरं.
हा, त्यांचे स्प्रे आहेत. आता आपण डॉग एकदम घरातच ठेवला जवळच अटॅचमेंटमध्ये तर एक त्यांचा थोडासा वेगळा वास येतो, तसं येऊ नये म्हणून आपण काही स्प्रे पण अवेलेबल केलेत त्याच्यात.
हो, हो, जवळ. हो, खरं आहे. हो. स्प्रे मार म्हणजे त्यांच्यासाठी स्पेशल स्प्रे सुद्धा आणि फक्त डॉगसाठी, कॅट वगैरे ह्यांच्यासाठी दोन्हीसाठी ते वापर आहे.
हा, स्पेशल स्प्रे आहेत फक्त डॉगसाठीचे. हा, डॉगसाठीचे, कॅट आणि डॉग दोन्ही समजा पेटमध्ये. हो.
तर इथं त्यांच्यासाठी लागणारे जे काही सर्व
हा, एक्सेसरीज बेल्ट वगैरे ते लागतातच. आता कंपल्सरी डॉग ज्याच्याकडे आहेत त्या ह्या गोष्टी 4-6 महिन्याला बदलावेच लागतात, त्या पण आपण सगळ्या प्रोव्हाइड केल्यात.
लागणार आहे तुम्ही ते पाहू शकतो.
मला
ज्या पद्धतीने वेगवेगळे खाद्यपदार्थ पाहिले, इथंही आपल्याला काही खाद्यपदार्थ पाहायला मिळतात.
हे त्यांचे ट्रीट वगैरे आहेत.
हां, हां,
आता आपण बऱ्याच वेळ काय करतो, डॉग जर ठेवला तर आपल्या दारात जर ठेवला तर चप्पल वगैरे तोडायला लागतो किंवा त्याला काहीतरी खेळणं असं काही जर धरून तोडणार, त्यासाठी हे ट्रीट आणि हे आर्टिफिशियल हड्डी असते, हे आवडीने त्यांना चावत राहतात.
हां. हो, हो, हो. बरं, बरं. असं आहे का?
हा, हे पण त्याच्यातलाच प्रकार आहे, पण छोट्या पपींसाठी राहतो.
हां, हां. असं असं.
मोठा डॉग असला तर त्याला आपल्याला हे मोठा देता येतो, याच्यापेक्षा मोठा हे बरेच म्हणजे असे फक्त
मोठं ते. म्हणजे हे हड्डी नसते, परंतु
हा एक आर्टिफिशियल तयार केलेला असतो, फ्लेवर पण त्यांना तसंच येतो त्याच्यामध्ये.
अगदी त्या पद्धतीने येतं, परंतु ते त्याच्याशी खेळत राहतात.
हा, तसंच येणार, खेळत राहणार, आवडीने खाणार, चावत राहणार, त्याला त्या दुसऱ्या गोष्टीकडे आपली काही नुकसान करणार नाही.
बर. बरोबर, बरोबर.
हा, त्यासाठी हे सगळे ट्रीट वगैरे आहेत.
म्हणजे सगळ्या गोष्टी इथे तुम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
हो.
ज्या पद्धतीने पहा, मित्रांनो, ज्या पद्धतीने एखादा पक्षी असेल किंवा कुत्रा असेल किंवा मांजर असेल, ते पाळल्याच्या नंतर म्हणजे लहानपणीपासून ते मोठा करेपर्यंत अनेक गोष्टी गरजेच्या असतात आणि त्या गोष्टी आपल्याला या शॉपमध्ये पाहायला मिळतात आणि त्या विक्रीसाठी सुद्धा इथे या ठिकाणी आहेत. मला तुमच्याकडूनच जाणून घ्यायचं, तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर असेल तर तुम्ही तो सांगावा, कारण जे काही ग्राहक असतील त्यांच्यासाठी ती सुविधा उपलब्ध होईल.
हो, आपलं शॉप आहे सिद्धिविनायक कॉम्प्लेक्समध्ये, स्टेडियम नियर बाय आहे. सिद्धिविनायक कॉम्प्लेक्समध्ये जे आपल्या गाड्यांची पार्किंग जे आहे त्याच्या समोरच आपले मेन रोडलाच Pet's Plannet म्हणून शॉप आहे. आणि आमचा मोबाईल नंबर आहे 9011136436.
ओके.
त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.
मित्रांनो, आपल्याला ही मुलाखत आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ज्यांना पाळीव पशु प्राणी पक्षी पाहिजे असतील तर नक्कीच यांच्याशी कॉन्टॅक्ट करा.